गरुड पुराण हिंदू धर्मातील या सात सवयी जर तुम्हाला आहेत तर तुम्ही आहात पुण्यवान. Shri Swami Samarth. Life aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. गरुड पुराणाबद्दल सर्वांना माहिती असेलच. गरुड पुराणात स्वर्ग, नरक, पाप, पुण्य यापेक्षा खूप काही आहे. त्यात ज्ञान, विज्ञान, नीती, नियम, धर्म या गोष्टी आहेत. गरुड पुराणात एकीकडे मृत्यूचे रहस्य आहे तर दुसरीकडे जीवनाचे रहस्य दडलेले आहे. गरुड पुराणातून आपल्याला अनेक प्रकारचे शिकवण मिळते. गरुड पुराणात मृत्यूपूर्वीची आणि नंतरची परिस्थिती सांगितली आहे. हे पुराण भगवान विष्णूंच्या भक्ती आणि ज्ञानावर आधारित आहे. प्रत्येकाने हे पुराण वाचावे. गरुड पुराण हे हिंदू धर्मातील प्रसिद्ध धार्मिक ग्रंथांपैकी एक आहे. हे अठरा पुराणांपैकी एक मानले जाते. गरुड पुराणात आपल्या जीवनाविषयी अनेक रहस्यमय गोष्टी सांगण्यात आल्या आहेत, ज्याबद्दल एखाद्या व्यक्तीला माहीत असणे आवश्यक आहे. संयम आणि दक्षता. जीवन असेल तर मित्रही असतात आणि शत्रूही असतात. असं म्हणतात की ज्याला शत्रू नसतो तो आयुष्यात काहीच करत नाही, त्यामुळे त्याला कोणतेही मित्र नाहीत. याचा अर्थ आपण जाणून बुजून लोकांना शत्रू बनवतो असे नाही. आपण आपल्या पद्धतीने जगत असलो तर शत्रू होणे स्वाभाविक आहे. काही शत्रू आणि लोक सामान्य असतात तर काही धोकादायक असतात. आयुष्याला हलके घेऊ नका. आता अशा शत्रूंपासून चतुराईने टाळावे लागेल, अन्यथा तो तुम्हाला कधी, कुठे आणि कसा दुखावेल याचा भरवसा नाही. गरुड पुराणातील नीतिसारामध्ये असे म्हटले आहे की शत्रूचा सामना करताना सतर्कता आणि चतुराईचा अवलंब केला पाहिजे. शत्रू सतत आपले नुकसान करण्याचा प्रयत्न करत असतात. अशा परिस्थितीत आपण हुशारी दाखवली नाही तर आपलेच नुकसान होते. त्यामुळे शत्रू जसा आहे त्यानुसार धोरण वापरून त्याला नियंत्रणात ठेवले पाहिजे. कपडे स्वच्छ आणि सुवासिक असावेत. जर तुम्हाला श्रीमंत किंवा भाग्यवान बनायचे असेल तर तुम्ही स्वच्छ, सुंदर आणि सुगंधी कपडे घालणे गरजेचे आहे. गरुड पुराणानुसार घाणेरडे कपडे घालण्याचे सौभाग्य नष्ट होते. ज्या घरात घाणेरडे कपडे घालणारे लोक असतात तिथे लक्ष्मी कधीच येत नाही. त्यामुळे त्या घरातून सौभाग्यही निघून जाते आणि दारिद्र्यही राहते.
असे दिसून आले आहे की ज्यांच्याकडे संपत्ती आणि सर्व सुखसुविधा आहेत, परंतु तरीही ते लोक घाणेरडे कपडे घालतात, त्यांची संपत्ती हळूहळू नष्ट होते. सरावाने ज्ञानाचे जतन. एखादा प्रश्न कितीही कठीण असला, मग तो ज्ञानाचा असो, शिकण्याचा असो किंवा लक्षात ठेवण्यासारखा असो, तो अभ्यासानेच जतन करता येतो. सतत सराव केल्याने माणूस वरील ज्ञानात पारंगत होतो आणि तो कधीच विसरत नाही. दगडावर दोरी वारंवार घासल्याने दगडावर ठसा उमटतो. मग सतत सरावाने मूर्खही शहाणा होऊ शकतो. अभ्यासाशिवाय ज्ञानाचा नाश होतो. जर तुम्ही वेळोवेळी ज्ञानाचा किंवा शिकण्याचा सराव केला नाही तर ते विसरले जातील. गरुड पुराणानुसार असे मानले जाते की आपण जे काही वाचतो त्याचं एकदाच आचरण केलं पाहिजे, जेणेकरून ते ज्ञान आपल्या मनात नीट बसेल. निरोगी शरीर. संतुलित आहार घेतल्यास निरोगी शरीर प्राप्त होते. अन्नानेच माणसाला आरोग्य मिळते आणि अन्नानेच तो आजारी पडतो. अन्न हा आपल्या शरीराचा मुख्य स्रोत आहे. असंतुलित अन्न आणि पेय घेतल्याने आपल्याला नेहमी निम्म्याहून अधिक आजार होतात. त्यामुळे आपली पचनसंस्था नीट काम करत नाही. म्हणूनच आपण नेहमी पचण्याजोगे अन्न घेतले पाहिजे. अशा अन्नामुळे पचनसंस्था व्यवस्थित काम करते आणि शरीराला अन्नातून पूर्ण ऊर्जा मिळते. पचनसंस्था निरोगी राहते आणि त्यामुळे आजारांपासून आपला बचाव होतो. एकादशी व्रत. एकादशी व्रताचे वर्णन ग्रंथ आणि पुराणात श्रेष्ठ मानले आहे. गरुड पुराणात त्याचा महिमा पुष्कळ वर्णन केलेला आहे. जो व्यक्ती एकादशी व्रत करतो ते सर्व संकटांपासून वाचतो. या व्रताचा फायदा त्या व्यक्तीला नक्कीच होतो. एकादशी व्रताचे काही नियम आहे. हे व्रत नियमानुसारच ठेवावे. या दिवशी फक्त फळेच घ्यावीत, कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नये, तरच हे व्रत फळ देते. ज्योतिषांच्या मते याला ठेवल्याने चंद्राचा कोणताही अशुभ प्रभाव संपतो. तुळशीचे महत्त्व समजून घ्या. जरी तुळशीचे महत्त्व गरुड पुराणाशिवाय इतर अनेक पुराणांमध्ये सांगण्यात आले आहे. तुळशीला घरात ठेवल्याने सर्व प्रकारच्या रोगांपासून मुक्ती मिळते. याचे रोज सेवन केल्याने व्यक्तीला कोणताही आजार होत नाही. घरात तुळशीला स्थान देऊन पाणी दिल्याने अडवलेले मार्ग मोकळे होतात. देवाच्या प्रसादात त्याचे सेवन केल्याने सर्व शारीरिक व मानसिक विकार दूर होतात. विष्णूची पूजा केल्यानंतर त्यांची पूजा केल्याने अनेक फल प्राप्त होतात. मंदिर आणि धर्माचा आदर करा.
जो कोणी कोणत्याही देवतेचा किंवा धर्माचा अपमान करतो त्याला आयुष्यात एक दिवस पश्चाताप होऊन नरकात जावे लागते. गरुड पुराणानुसार अशा लोकांबद्दल बरेच काही लिहिले गेले आहे. गरुड पुराणानुसार पवित्र ठिकाणी मंदिरात घाणेरडे काम करणारे, चांगल्या लोकांची फसवणूक करणारे, कोणत्याही उपकाराच्या बदल्यात त्यांना शिवीगाळ करणारे, धर्म, वेद, पुराण, धर्मग्रंथ यांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे त्यांना कोणीही वाचवू शकत नाही. वरील माहिती ज्योतिषशास्त्रावर आधारित असून कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा आमचा हेतू नाही. फक्त भारतीय समाजाने स्वीकारलेल्या कथा आणि पद्धती तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.